नमस्ते, मी संदीप प्रदीप नवटक्के. व्यवसायाने मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. लातूरमध्ये प्रॅक्टिस करतो. आमचे मित्र गुलाब पाटील सर यांनी Gee TV news YouTube channel चालू केलेला आहे. तर आपणा सर्वांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक आणि सबस्क्राईब करावं. ॲक्च्युली मी एका संस्थेशी जोडलेला आहे, Art of Living. Art of Living ही एक सामाजिक लेवलवरती काम करणारी संस्था आहे. श्री श्री रविशंकर जी यांचा विचार घेऊन चालणारी संस्था आहे. सर्व लोकांना मी एक विनंती करतो की गुरुदेवांनी जे ज्ञान आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये कोर्सेसच्या माध्यमातून दिलेलं आहे, ते आपण बेसिक कोर्स जो आहे हॅपीनेस, आनंद अनुभूती शिबिर, हा कोर्स करून आपण स्वतः त्याचा अनुभव घ्यावा, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.